नमस्कार मंडळी, मी योगेश मढवी, आपल्या सगळ्यांचं लाईव्ह लॉट्स या कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत. गजर क्रिकेटचा सोहळा आनंदाचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चषक. खरं तर आपण पाहतोय प्रकाश झोतातील नाईट स्पर्धा पुन्हा एकदा सन्माननीय हरेशदादा पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून तोंडरे गावामध्ये पुन्हा एकदा दरवर्षीप्रमाणे ही नाईट स्पर्धा होणार आहे. येत्या आठ फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा, तेरा तारखेला स्पर्धेचा अंतिम रात्र असेल, अर्थात फायनलची रात्र असेल. एकूण प्रत्येक दिवशी दहा संघ खेळणार आहेत. प्रत्येक संघ दहा असल्यामुळे प्रत्येक मॅच, जो पहिला मॅच असेल प्रत्येक रात्री त्या विजेत्या संघाला बाय दिली जाणार. सामने या ठिकाणी वेळेवरती होतील याची नोंद सगळे संघ संघाने घ्यायची आहे. एकूण आपण पाहिले तर या स्पर्धेमध्ये पन्नास संघांना समावेश दिला आहे. बघा, पहिलं प्राइज एक लाख रुपये, दुसरं प्राइज पन्नास हजार रुपये, तिसरं, चौथं आणि पाचवं जे प्राइज आहे ते पंचवीस पंचवीस हजार रुपये. आणि माल-, मालिका वीससाठी या स्पर्धेमध्ये टू व्हीलर बाईक दिली जाईल. ही स्पर्धा आठ तारखेपासून सुरू होईल. तर आठ तारखे आपण एकूण, अ, पन्नास संघाचं लाईव्ह लॉट्स या ठिकाणी करणार आहोत.
Call from Dhiren Sodana identified by
आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या स्पर्धेचे सर्वे सर्वा ज्यांचं वाढदिवसाचं औचित्य साधून, अ, ही स्पर्धा आपण पाहतो ते हरेशदादा पाटील, त्यानंतर, अ, सन्माननीय गोमाशेठ पाटील, नामदेव शेठ पाटील, त्यानंतर बारकू शेठ पाटील, त्यानंतर रवींद्र पाटील, कॅप्टन कुल प्रमोददादा पाटील आणि संपूर्ण आमची कमिटी, महेंद्र दादा असेल, मनोज असेल, हर्षद असेल, वासुदेव असेल, नितेश असेल, हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत.
यांचं नाव घ्या, तो ट्रॉफीवाल्यांचं नाव.
सगळ्यांचं या स्पर्धेच्या वतीनं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये लाईव्ह लॉट्स कार्यक्रम सुरू झाला आहे. पहिल्या दिवशी बघा फोर्टी प्लस खेळणार आहेत. एकूण दहा संघ फक्त फोर्टी प्लस असेल एकच दिवस, तर त्या स्पर्धेचं लाईव्ह लॉट्स या ठिकाणी केलं जाते. मी विनंती करेन हरिदादा पाटील यांना, यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण स्पर्धा या ठिकाणी पाहतोय, तर त्यांच्या शुभास्ते आपण घेणार पहिली मॅच या ठिकाणी पाहायला मिळेल. बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चषक ग्रामस्थ मंडळ तोंडरे यांच्या वतीनं मॅच असेल पहिली.
साईडला.
रोडपाली फोर्टी प्लस विरुद्ध नावडे फोर्टी प्लस, या रोडपाली फोर्टी प्लस विरुद्ध नावडे फोर्टी प्लस अशा प्रकारे पहिलीच मॅच होईल. बघा, सहा वाजता रिपोर्टिंग आहे, साडेसहा वाजता मॅच स्टार्ट होईल. याची नोंद दोन्ही संघ आणि सर्व संघांनी घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी लढत महेंद्र दादा पाटील या ठिकाणी दुसरी लढत फोर्टी प्लसची. बघा, टायमिंग जो आयोजन कमिटी तुम्हाला देईल, Wawanje forty plus बघा विरुद्ध उल उलवे फोर्टी प्लस, वावंजे विरुद्ध उलवे अशा प्रकारे दुसरी लढत ही असणार आहे, वावंजे विरुद्ध उलवे.
पावंजे forty plus Ulwe Ulwe forty
त्यानंतर गोमाशेठ पाटील यांच्या शुभास्ते तिसरी लढत पडगे फोर्टी प्लस
Incoming call from Nilesh Murde identified by Truecaller.
Betode
आणि बेतवडे फोर्टी प्लस अशा प्रकारे हे दोन संघ असतील. बघा, पडगे आणि बेतवडे अशा प्रकारची लढत तुम्हाला पाहायला मिळेल या ठिकाणी.
बेतोडे
त्यानंतर नामदेव शेठ, नामदेव शेठ या आपल्या शुभास्ते तिसरी लढत, चौथी लढत असेल
कडा
या स्पर्धेतली फोर्टी प्लस
एक का दोन?
दोन.
नितलस फोर्टी प्लस
टोंडरे
आणि उलटी कर, उलटी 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 कर, टोंडरे, हा येस,
टोंडरे टोंडरे
आजच लागले.
टोंडरे आणि नितलस ही फोर्टी प्लसची लढत होणार आहे चौथी. ओके, पाचवी लढत बारकू शेठ पेटाली फोर्टी प्लस विरुद्ध धरणा फोर्टी प्लस पेठाली विरुद्ध धरणा, पेठाली विरुद्ध धरणा फोर्टी प्लस अशी लढत होईल पाचवी.
उलटा उलटा.
हे होते पहिल्या दिवसाचे लाईव्ह लॉट्स. फोर्टी प्लस संघ पहिल्या दिवशी खेळणार आहेत. सहा वाजता रिपोर्टिंग आहे, लक्ष असू द्या. फोर्टी प्लस संघ साडेसहाला मॅच स्टार्ट होणार म्हणजे होणार. जो संघ उशीर येणार त्याला दोन धावेची पेनल्टी. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी डी गट खेळणार आहे नऊ तारखेला आणि त्या डी गटातले सामने या ठिकाणी आपण पाहतोय. बघा, पहिली मॅच लाईव्ह लॉट्स या ठिकाणी वासुदेव पाटील भातानपाडा विरुद्ध
सिद्धी करोडे.
सिद्धी करवले. बघा, सिद्धी करवले विरुद्ध भातानपाडा सहा वाजता दोन्ही संघ रिपोर्टिंग द्यायचे. जर उपस्थित नसाल पहिल्या संघ विजेत्याला बाय तर बाय दिली जाणार नाही. जो संघ या ठिकाणी वेळेवरती येणार नाही त्या संघाला बाय दिली जाणार नाही.
वेळेवर.
जर तुम्ही एक संघ नसेल आणि तो संघच जर विजय झाला तर त्याला बाय मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे दोन्ही संघ लक्षात असू द्या. त्यानंतर दुसरी लढत प्रमोद पाटील. दुसरी मॅच बघा या ठिकाणी नऊ तारखेला
चिंद्रनाजे.
चिंद्रण अजय आणि
मोरबे.
मोरबे, चिंद्रण आणि मोरबे अशी लढत होणार आहे. ही दुसरी लढत असेल. तिसरी लढत रवींद्र पाटील या त्यांच्या शुभ असेल. तिसरी लढत
पडगे.
पडगे भगवान, पडगे भगवान विरुद्ध
भगवान. नितलस सोन्या.
जय हनुमान नितलस सोन्या पावशे अशी लढत होईल. त्यानंतर
किरण पाटील.
किरण दादा
रंजन सूरज.
रोहिंजन सूरज आणि त्याला फाईट कर पेंदर लखन.
सूरज. पेंदर पेंदर लखन.
बघा, रोहिंजन सूरज विरुद्ध पेंदर लखन अशा प्रकारे लढत होईल. त्यानंतर प्रतीक या, प्रतीक दादा
सूरज.
त्यांना विचारा फोन करून टीम नाव.
तिकडं.
खांडपे, खंडपे का खांडपे, खांडपे कर्जत खांडपे आणि येणारा संघ तिथं काय पालेगाव.
खांडपे कर्जत. पालेगाव आहे ना?
बघा, खांडपे विरुद्ध पालेगाव अशी लढत होईल अंतिम. हे होते नऊ तारखेचे लाईव्ह लढत. आता दहा तारखेला ई गट आहे.
इकडेच ना?
नंतर करतो लॉ. हां,
तर
नाही, लॉट चालू आहे.
अनिकेत पाटील ये.
अनिकेत पाटील, अनिकेत अनिकेत या. पहिली मॅच
हां, ठीक.
दहा तारखेचे गट या ठिकाणी असतील.
पोइंजे
पोएंजे विरुद्ध
राजाराम.
इकडे दाखव, कॅमेऱ्यात दाखव.
राजाराणी घोट. बघा कॅमेऱ्यामध्ये दाखवू आपण. पोएंजे विरुद्ध राजाराणी घोट अशी लढत होईल.
राजा राणी
पोएंजे बी आहे बघा, लक्ष असू द्या.
नितेश
आणि राजाराणी घोट अशा प्रकारे लढत होईल. पहिली सहा वाजता रिपोर्टिंग आहे. पुन्हा सूचना आहे, जर वेळेवरती नसेल तर बाय मिळणार नाही. विजेता पहिल्या राऊंडमध्ये पहिल्याच मॅचला बाय. त्यानंतर किरण दादा या.
हॅलो.
पहिला सामना जो कंटिन्यू खेळेल त्याला बाय, आणि जर वेळेवरती नसाल तर बाय मिळणार नाही.
अरे
नारेन विरुद्ध
येणार
मोरावे, नारेन विरुद्ध मोरावे. बघा तिथे मोरावे आहे येणाऱ्याच्या जागेवरती. नारेन विरुद्ध मोरावे असं नाव आहे त्या ठिकाणी, लक्ष असू द्या. त्यानंतर
दामू.
नितेश आहे, नितेश.
चल चल ना ते आम्ही आमचे करतात ना.
आणि या दोघांना घे.
ओला वैभव
वलप वैभवचा संघ आहे बघा.
विरुद्ध सुकापूर.
सुकापूर विरुद्ध वलप वैभव अशा प्रकारे लढत होईल. त्यानंतर ममा शेट घ्या. Tondre R K C C
नको.
Mohit eleven.
Mohit eleven,
Mohit eleven R K C.
Mohit काय yes Mohit eleven R K C C Tondre विरुद्ध
Mohit eleven R K C Tondre.
Vasheli.
Vaishini.
वशेनी अशी लढत होईल या ठिकाणी. त्यानंतर हरिदत्ता पाटील.
दिसते का?
ओके
वशेनी.
या शेवटची मॅच दहा तारीख ई गट आहे. आणि त्यानंतर आता शेवटची लढत पोसरी, येणाऱ्या संघाच्या जागेवरती पोसरी आहे बघा त्या ठिकाणी. आणि
डोंगराचा वडा.
डोंगड्याचा वाडा, पोसरी विरुद्ध डोंगड्याचा वाडा ही लढत होणार अंतिम. ओके, हे होते दहा तारखेचे लढत. आता अकरा तारखेला या ठिकाणी लॉट्स दिले जातील. दे रे मनोज, मनोज जवळ आहे.
सी ना.
माझे काही एफ आहेत लास्ट.
हो दे ना तर मनोज, तुझा अकरा तारीख.
तुझा कुठला काय?
माझं सी
कुठला आहे?
सी.
सी मागं ठेवला.
या ठिकाणी अकरा तारखेला जे सामने खेळणार आहेत त्याचा लाईव्ह लॉट्स होईल. मी नामदेव शेठ यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते पहिली मॅच.
मागं सरका.
दहिसर कुंदन. बघा, दहिसर कुंदनचा संघ आणि त्याला प्रवीण काटे नागझरी, म्हणजेच शिवकृपा क्रिकेट संघ नागझरी विरुद्ध दहिसर अशी लढत होईल. पहिली मॅच. ओके, पहिला सामना जिंकलेल्या संघाला बाय, लक्ष असू द्या. त्यानंतर दुसरी लढत बारकू शेट्टी,
बारकुश बारकुश आहे. तोंडरे संकेत.
संकेत तोंडरे संकेतचा संघ
वाहुंजे सुभाष.
वावंजे सुभाष विरुद्ध तोंडरे संकेत अशा प्रकारे लढत होईल. बघा, तोंडरे संकेत आणि सुभाष, सुभाष म्हटलं की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मोठा संघ, फक्त सुभाष असेल आणि त्याच्यामध्ये एक ओंकार पाटील असेल, हे दोनच खेळाडू असतील, बाकी सगळे नवीन खेळाडू आहेत. ही दुसरी लढत. तिसरी मॅच या महेंद्र पाटील,
मानकिवली.
मानकिवली, श्री गणेश मानकिवली
धरणा.
विरुद्ध धारणा, श्री गणेश मानकिवली विरुद्ध धारणा, गावदेवी धारणा विरुद्ध श्री गणेश मानकिवली ही लढत तिसरी. चौथी लढत रवींद्र पाटील या रवीनंतर
गोरपे.
जय खांडेश्वर गोरपे विरुद्ध आंबाडोकर, गोरपे विरुद्ध आंबाडोका ही लढत होईल चौथी.
आंबाडोका. आंबाडोका.
आणि पाचवी लढत वासुदेव पाटील
चोरबे.
दहिसर नावाली विरुद्ध
चोरबे.
तुर्भे, दहिसर नावाली विरुद्ध तुर्भे ही लढत होईल.
जवळ
तर आता बारा तारीख या ठिकाणी आपण खेळवणार शेवटचा शेवटची रात्र असेल.
जवळ त्यात एक संघ कमी
यामध्ये एक संघ कमी आहे. बघा, शेवटचा जो संघ असेल, येणारा संघ असेल, विजेता संघ. चला असं द्या.
नाही थांब ना, शेवटचा संघ आहे, त्याला येणार संघ लागला बरं.
हा हा एकूण
बोल.
काढले ना नाव नवच आहेत ना.
नऊ संघ आहेत ते. जो असं राहून राहील त्याला येणारा संघ जो असेल तो खेळवला जाईल.
रोहन ऋतिक.
ऋतिक रोहिंजनचा संघ, रोहिंजन विरुद्ध पेटाली हेमंत.
पेटाली अमर.
बघा, रोहिंजन विरुद्ध पेटाली सहा वाजता रिपोर्टिंग आहे. पहिली मॅच बाय त्यामुळे दिली जाईल, हे लक्ष असू द्या.
जवळ
त्यानंतर दुसरी लढत
मला
या प्रमोद या.
वहाल न्यू यंगस्टर आहे का?
यंगस्टर.
न्यू यंगस्टर वहाल विरुद्ध
संग्राम इथलं
नितलस, संग्राम इलेव्हन नितलस विरुद्ध वहाल अशा प्रकारे लढत होईल दुसरी.
दोन टीम आहेत.
चला तिसरी लढत.
हो.
अरे दादा या.
इथलं दोन टीम आहेत. इथलं असे आपल्या इथे तीन टीम आहेत.
हो हो
एक फोर्टी प्लसची पण आहे.
वाल.
धर्माची असेल एक धर्मापासून.
न्यू यंगस्टरच आहे ना?
चिरनेर बघा, चिरनेर त्याला फाईट करेल
शिवकर तिरंगा.
तिरंगा, शिवकर तिरंगा. चिरनेर विरुद्ध शिवकर अशी लढत होईल. त्यानंतर चौथी लढत घ्या
अरे
घ्या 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 घ्या.
बाबू घे.
हेदुटणे बी, हेदुटणे बी विरुद्ध तुरुळी तुरमाले, तुरमाले विरुद्ध हेदुटणे बी अशी लढत चौथी
दुसरी बी.
आणो इलेवन नाही.
होईल. आणून नागरिकला नाही ते दिला आणून बाजू. अंतिम लढत बघा, एकच संघ आहे, नऊ संघ आहेत, एक संघ कमी आहे, येणारा संघ त्याला खेळेल नेरे संघ.
तुमची याची
शेवटचा अंतिम राऊंड असेल त्यांचा, त्याला येणारा संघ जो असेल तो खेळवला जाईल.
तोच जाते.
हे झाले आपल्या पाच दिवसाचे लाईव्ह लॉट्स. एकूण पन्नास संघ, प्रथम क्रमांक एक लाख पन्नास, पंचवीस, पंचवीस आणि पंचवीस. मालिका साठी बाईक दिली जाईल. नियम बघा, सहा वाजता रिपोर्टिंग असेल, साडेसहाला मॅच स्टार्ट होणार आहे. जो संघ उशीर येईल त्या दोन धावेची पेनल्टी, प्लस जर पहिल्या मॅच मध्ये उशीर झाला तो संघ उशिरा झाला दोन धावेची पेनल्टी तर लागणार, आणि
बाय ना भेटणार.
बाय ना.
जर संघ जिंकला तर बाय मिळणार नाही, हे देखील लक्ष असू द्या.
कुठं पण काढून.
बघा पहिल्या दिवशी फोर्टी प्लस आहेत, नावडे फोर्टी प्लस विरुद्ध रोडपाले फोर्टी प्लस. दुसरी मॅच वावंजे पडगे फोर्टी प्लस विरुद्ध बेतोडे फोर्टी प्लस. चौथी match forty plus Tondre forty plus आणि पेटाली फोर्टी प्लस विरुद्ध धरणा फोर्टी प्लस. अशा प्रकारे आठ तारखेचे लाईव्ह लॉट्स. नऊ तारखेला पहिला मॅच भातानपाडा विरुद्ध सिद्धी करवले, दुसरी मॅच चिंद्रन विरुद्ध मोरबे, तिसरी लढत पडगे भगवान विरुद्ध जॉनमान नितल सोन्या पावशे, चौथी लढत रोहिंजन सूरज विरुद्ध पेंदर लखनचा संघ, अंतिम लढत खांडपे विरुद्ध पालेगाव. हे होते नऊ तारखेला. दहा तारखेला पोयंजे बी विरुद्ध राजाराणी घोट, दुसरी मॅच नारायण विरुद्ध मोरावे, तिसरी मॅच वलप वैभव विरुद्ध सुकापूर, चौथी लढत तोंडरे आर के सी सी विरुद्ध वशिनी आणि चौथी अंतिम लढत पोसरी विरुद्ध धोंगड्या तापाडा.
हॅलो हॅलो, हां बोल. आता निघतो
हे झाले दहा तारखेचे लाईव्ह लॉट्स.
का रे?
अकरा तारीख दहिसर कुंदनचा संघ विरुद्ध नागझरी प्रवीण काटे ही लढत असेल पहिली.
हो, येतो येतो. मनोज ना मी येतो, मनोज मी प्रतीक आहो.
दुसरी मॅच तोंडरे संकेतचा संघ विरुद्ध वावंजे सुभाषचा संघ.
हॅलो. आलो आलो ऐक ना.
तिसरी मॅच मानकिवली विरुद्ध धरणा.
अरे
चौथी मॅच गोरपे विरुद्ध आंबाडोका आणि पाचवी तुर्भे मोहनचा संघ विरुद्ध दहिसर नावाली. हे होते अकरा तारखेचे लाईव्ह लॉट्स. बारा तारखेला बघा, पहिला मॅच रोहिंजन ऋतिकचा संघ आहे, त्याला फाईट करेल हेमंत केणीचा पेटाली संघ. दुसरी मॅच वहाल विरुद्ध संग्राम नितलस. तिसरी मॅच चिरनेर विरुद्ध शिवकर. चौथी लढत तुरमाले विरुद्ध हेदुटणे बी आणि पाचवी अंतिम लढत नेरे विरुद्ध येणारा संघ. हे झाले आपल्या स्पर्धेचे लाईव्ह लॉट्स. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आयोजित सन्माननीय हरेशदादा पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ग्रामस्थ मंडळ चषक आपण तोंडरेमध्ये पाहणार. आठ फेब्रुवारी ते या ठिकाणी तेरा फेब्रुवारी दरम्यान नक्कीच या ठिकाणी असेल ही स्पर्धा.
करून घे ना.
एकूण सहा रात्र चालणार आहे. बघा, टायमिंग जो देतील आयोजक त्या टायमिंगनुसार तुम्हाला यावं लागेल. गैरवर्तणूक केलं, संघ बाद केलं तर नाही. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, एखादा संघ जर स्पर्धेमध्ये अचानक कॅन्सल झाला तर त्याच्या जागेवरती नवीन संघ घेण्याची मुभा फक्त आयोजकाकडे असेल, या गोष्टीची नोंद घ्या. लाईव्ह लॉट्स कार्यक्रमामध्ये आपण सगळेजण उपस्थित राहिले, सर्व मान्यवर खास या कार्यक्रमासाठी आले, त्या सगळ्या मान्यवरांचं आम्ही ग्रामस्थ मंडळ तोंडरे हरेशदादा पाटील आणि त्यांची संपूर्ण कमिटी यांच्या वतीनं आभार व्यक्त करतोय आणि याचा लाईव्ह लॉट्स कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं घोषित करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.